श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 27 एप्रिलला म्हणजे शनिवारी आलेली आहे चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षाची संकष्टी चतुर्थी. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षाच्या संकष्टी चतुर्थीला विकट संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी ही येत असते, परंतु प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीचं महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितलं जातं. चैत्र महिना हा इतर महिन्यांपेक्षा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या महिन्यामध्ये येणाऱ्या सर्व तिथी या सुद्धा अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. तर पहा, संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, बुद्धीचे देवता म्हणून ओळखले जातात. संकट दूर करणारे, विघ्न दूर करणारे देवता म्हणून आपण बाप्पांना ओळखतो. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते आणि प्रत्येक अडचणींवर मात करण्यासाठी बळ मिळत असते. तसेच कोणत्याही कार्यामध्ये यश मिळवण्यासाठी जर आपण या चतुर्थीचं व्रत केलं तर नक्कीच प्रत्येक कामात आपल्याला यश हे मिळत असतं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने फक्त 24 तासातच प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. जीवनातील सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, बऱ्याचदा कष्ट करूनही इच्छा पूर्ण होतेच असं काही नाही. अशा वेळी काही जण ज्योतिष, वास्तुशास्त्र किंवा आध्यात्मिक उपायांकडे वळतात आणि यामुळेच आपल्या जीवनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. या पृथ्वी तलावरील प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काहीतरी इच्छा ही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनात छोट्या मोठ्या इच्छा ह्या असतात आणि या इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठीच आपण आयुष्यामध्ये तडजोड, मेहनत, कष्ट हे करत असतो आणि गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानली जाते. जो व्यक्ती अगदी मनोभावे बाप्पांची पूजा, उपासना आणि उपाय करतो त्या व्यक्तींवरती बाप्पांची कृपा ही होतेच.
त्या व्यक्तींच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये पैसा मिळवायचा असेल, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल, कुबेरांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी यासाठी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच हा एक उपाय करून पहा. फक्त उपाय केल्यानेच आपल्या इच्छा पूर्ण होतात का? तर नाही. उपाय करण्यासोबतच आपल्याला आपल्या कष्टाची सुद्धा तितकीच गरज असते. आपण जेवढे परिश्रम कष्ट करतो अशा वेळी आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळावी आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळून आपल्या प्रत्येक इच्छा या पूर्ण व्हाव्यात यासाठी हे उपाय करायचे असतात. बऱ्याचदा आपण बघितलेलं असेल तर फक्त आपण कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्याला कुठल्याच कामात यश मिळत नाही, आपल्या कुठल्याच इच्छा या पूर्ण होत नाहीत. अशा वेळी आपल्याला काहीतरी दोष लागलेले असतात, आपल्यामध्ये काहीतरी नकारात्मकता असते, कुणी काहीतरी नजर दोष आपल्यावरती केलेले असतात आणि म्हणूनच आपल्या इच्छा या पूर्ण होत नाहीत. म्हणून जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती काही उपाय केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. तर पहा, आपल्याला या चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना आपल्याला बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे आंघोळीचं पाणी काढल्यानंतर ना आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. दूध टाकून आपण स्नान केलं तर आपली मानसिक शांती लाभत असते. घरात पैसा हा कायम टिकून राहतो. याशिवाय बघा, आपल्यावरती बाप्पांची कृपा होते आणि आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी या निघून जातात. म्हणून फार जास्त नाही पण अगदी एक चमचाभर कच्चं दूध आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तसेच या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं अत्तर जे असतं तर ते अत्तर तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता बघा, कोणतं अत्तर टाकायचं तर आपण जे देवांना अत्तर वापरतो, मग ते हिना अत्तर असेल किंवा गुलाब अत्तर असेल, कुठल्याही प्रकारच्या अत्तराचा तुम्हाला वापर करायचा आहे. म्हणजे तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं अत्तर असेल तर त्यातला एक थेंब जो असतो तर तो तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. जर तुम्ही या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अत्तर टाकलं तर कुबेर देवतांची कृपादृष्टी ही आपल्याला मिळत असते आणि जीवनामध्ये आपली प्रगती होऊ लागते आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. यामुळे एक अत्तराचा थेंब जो आहे तर तो आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे.
त्याचबरोबर या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ आणि चिमूटभर जी हळद असते तर ती टाकायची आहे आणि स्नान करायचं आहे. असं केल्याने बघा बाप्पांच्या कृपेसोबतच शनी महाराजांचीही आपल्यावरती कृपा होते, म्हणजे शनी महाराजही आपल्यावरती प्रसन्न होतात. कारण बघा ही चतुर्थी शनिवारी आलेली आहे आणि शनिवार जो आहे तो शनिदेवाला आणि मारुतीला समर्पित आहे. यामुळे या दिवशी मीठ आणि हळद टाकून स्नान केलं तर शनी महाराजांसोबतच गणपती बाप्पांसोबतच कुबेर देवता आणि माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकल्याने नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. जर आपल्याला कोणी नजर दोष लागलेला असेल, कुणाचा तरी करणी बाधा केलेली असेल किंवा आपण एखाद्या वाईट जागेवरती गेलो तिथली जागा चांगली नसते, अशा वेळी तिथले दोष आपल्याला लागत असतात. तर ते दोष असतील आणि आपल्याला हे घालवायचे असतील तर आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या चार वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहेत. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या चार वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या. तसेच तुमच्याकडे गोमूत्र असेल किंवा गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. या चार वस्तूंपैकी तुमच्याकडे एखादी वस्तू नसेल तर काहीच हरकत नाही. जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्या वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. हे स्नान केल्याने तुमच्यात असलेले सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, करणीबाधा, शत्रुत्रास हा निघून जाईल आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. आणि सोबतच 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन सोबतच कुबेर देवता माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. असा हा एक उपाय आपल्याला आवर्जून उद्या शनिवारी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतली माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.